नमस्कार, मी Rakesh kajrekar आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज कामानिमित्त आम्ही सर्व मित्र बाहेर होतो आणि बाहेर असताना मग आम्ही जेवणासाठी वरळीतल्या प्रसिद्ध अशा मालवण किनारा या हॉटेलला जेवणासाठी आम्ही आलो. दोन दिवसापूर्वी प्रवीणचा म्हणजे आपल्या मित्राचा वाढदिवस झाला, तर त्यांनी वाढदिवसाची पार्टीसुद्धा इथे आमच्यासाठी ठेवली होती. तर त्यासाठी इथे आम्ही सगळेजण आलो आहे, सोबत प्रवीण पण आहे. तर हॉटेलला आलो आहे, तर तुम्हाला आज तर या हॉटेलमध्ये आज आत्ता या आपण इथे काय खाणार आहोत ना, तर तुम्हाला दाखवतो. सोबत मित्र पण आहेत आणि ते तिकडे बसले त्या टेबलला आहेत. ते हॉटेलमधला तुम्हाला एक जरा व्ह्यू दाखवतो.
ठीक आहे.
वरळी नाक्याला असणारं हे मालवण किनारा हॉटेल. आपण इथे बराच वेळ येतो, पण आज खास मित्राबरोबर आलोय. दुपारी जेवणाला मित्र प्रवीणच ऑर्डर देतोय. श्रावण संपला, त्याच्यानंतर गणपती बाप्पा पण आता विसर्जन झालेत पाच दिवसाचे. तर म्हटलं आज आपण नॉनव्हेज खाऊयात.
एक मटन थाली,
मटन थाली,
एक सुरमई थाली
एक सुरमई थाली,
आणि मागे विचारलं मी.
आणि जे आपले मित्र बसले तर ते त्यांची ऑर्डर देतील, पण आपण इथे मटन थाली आणि सुरमई थाली ऑर्डर करू. एक मेनू कार्ड मी तुम्हाला जरा दाखवतो. चला तर मग फायनली प्रवीण काय ऑर्डर केलेस?
अ, सुरमई थाली केले आणि मटन थाली केले आणि वडे सांगितले.
ओके, आणि मटन थाली आणि वडे सांगितलेस ना? ओके, चला.
हा, बोंबील क्रिस्पी पण अ, सांगायचा प्लॅन आहे.
ओके, स्टार्टर टाईप ठीक आहे. भावाचा बड्डे पण झाला आहे, त्याची पार्टी आम्ही समजू आहे की ना भाऊ?
ओके.
भाऊ आमचं किती वर्ष झाला?
हार्डली चाळीस वर्ष.
अरे वा, वाटतच नाही. अभी तो मैं जवान हूँ.
अभी तो मैं जवान.
बोंबील क्रिस्पी स्टार्टर में.
तर हे पण आपले सगळे मित्रच बसलेत.
इकडे बघ, इकडे बघा.
आजचं स्पेशल आहे खेकडा थाली, सुरमई थाली, कोलंबी बिर्याणी. आपण इतके दिवस एकत्र काम करतोय, म्हटलं एक रील आपली झाली पाहिजे ना, एक व्हिडिओ व्हायला पाहिजे.
हे पण आपले मित्रच आहेत. व्हिडिओ करा.
वरळीतलं आपलं प्रसिद्ध हॉटेल आहे मालवण किनारा. बरेच लोक इथे येतात खायला.
आवडीने खातात.
जाताना आपण त्यांचा रिव्ह्यू घेऊ. चला आता ऑर्डर आली की तुम्हाला दाखवतो मी. चला तर मित्रांनो बघा, आता ही आलेली आहे मटन थाली. हे बघा, हे आहे मटन ग्रेव्हीवाला, हा त्याचा रस्सा आहे, ही सोलकढी आहे आणि हे आपले कोकणी पद्धतीचे वडे, कोंबडी वडे म्हणतो ते. हा साधा स्टीम राईस आहे, भात, आणि हे सलाड. चला आता आपली मटन थाली तर आलेली आहे आणि भावानी ऑर्डर केली आहे सुरमई थाली, ती थालीसुद्धा येईल, आपण दाखवू. आणि त्यानंतर इथे जे आपले मित्र बसलेत यांनी जे ऑर्डर केले ती ऑर्डरसुद्धा येईल. हा वा, चला आता भावाची थाली आली की आपण मग जेवणाला सुरुवात करू. चला आता मटन थाली आले तर आपण आता टेस्ट करू. भाव कशी आहे?
छान आहे, जबरदस्त.
मटन जबरदस्त आहे ना? मालवण किनाऱ्याची स्पेशालिटीज आहे इथलं नॉनव्हेज आणि सी फूड छान आहे. हॉटेलला प्रचंड गर्दी असते. एकदा नक्की ट्राय करायला वरळी नाक्याला आलात की अगदी कॉर्नरलाच इथे कोणाला विचारलं तर कोणीही सांगेल तुम्हाला मालवण किनारा.
मागवलं की नाही तुम्हाला?
एक नंबर
अतिशय उत्तम चव आहे मटण वड्याची.
छान चव.
आता सुरमई थाली आपण टेस्ट करूया. सुरमई थाली पण चांगली असेलच. हा आमचा शैलेश आहे, दिसतो असा पण खातो किती.
शैलेश जिमला जातो आता. शैलेशचे पण व्हिडिओ आता व्हायरल व्हायला लागले. सोलकढी surmai fry आणलेली आहे. साईज बघा एक नंबर, आणि सोबत आहे हिरवी चटणी.
पुदिना चटणी,
सगळं साईजचंच मॅटर आहे, एक नंबर साईज आहे.
पुदिना चटणी.
आणि पुदिना चटणी, सलाड आहे. चल भावा चालू कर, खाऊन बघ कसा टेस्ट सांग.
एकदम गरम आहे.
गरम आहे ना? साईजच भारी आहे रे, एक नंबर.
छान आहे.
आहे ना, एकदम पद्धतशीर एकदम फ्राय केले. बघा, आतमध्ये दिसतंय ना, मस्त एकदम फ्राय झाले.
फ्रेश आहे.
जबरदस्त, छान. नक्की एकदा इथे ट्राय करायला.
काय मागवलेस?
फायदा masala fry चपाती.
आई शपथ, भारी रे.
लय भारी यार.
आपला वडाळा आयटम आहे.
कसे आहे टेस्ट, कशी आहे?
एक नंबर.
आणि हे काय आहे? हे काय आहे?
ही सुरमई.
सुरमई.
संपली.
सुरमई फायदा masala fry.
अरे तू काय मागवलेस?
दाल तडका आणि जिरा राईस.
ओके.
फ्राईड राईस, सुरमई, दाल तडका आणि शैलेश खातोय लिंबू मारून फ्राईड राईस. bombil fry,
bombil crispy
bombil crispy आहे आणि सुरमई थाली.
आणि सुरमई थाली.
चला, आता भावाने ऑर्डर केले.
आपण ट्राय करूया बोंब बोंबील क्रिस्पी.
चटणी बरोबर खा ना. कशी आहे टेस्ट प्रवीण?
एक नंबर, मस्त.
एकदम क्रिस्पी आहे ना बोंबील क्रिस्पी?
बघ ना, टेस्ट कर ना.
वडे पण आले.
हॅलो.
हम्म.
हो ताई, ते पीटर आले ना तिकडं ऑफिसमध्ये आज आले.
एक नंबर,
त्याला त्यालाच बोला ना, स्टॅम्प पेपर घेऊन या म्हणून.
मस्त टेस्ट आहे. छानपैकी जेवण झालंय, मस्तपैकी जेवण एकदम भारी होतं. भाव एक नंबर होतं ना?
एक नंबर.
मस्तपैकी जेवण झालंय. आता परत आपण ऑफिसला निघूया.
मी सोलकढी पितोय आता लास्ट.
सोलकढी मस्त. परत परत एकदा, परत एकदा, परत एकदा रिएक्शन दे. हा, क्या बात आहे, भारी रिएक्शन दिले भावानी. चला, इकडे सगळे मित्रांनी सोलकढी मागवा.
छानपैकी जेवण झालं आहे. भाव आता इथे बिल देतो, बिल देऊ आणि आता निघू. किती झालं भाऊ?
पंधराशे चौसष्ट.
ठीक आहे, हे काय
हे माझ्याकडून.
ठीक आहे, हे काय हे दादरचं पण तुमचंच आहे, आपला पोर्तुगीज चर्च आहे इथं ना?
नहीं नहीं,
मग
वो नहीं, ये अपना धर्मेंद्र नाका वाला है।
हा दरम्यान नाका जी साऊथ के सामने जो आहे, बी एम सी ऑफिस जी साऊथच्या समोर सुद्धा यांचं मालवण किनारा नावाचं त्यांचंच रेस्टॉरंट आहे. आणि टेस्ट एक नंबर, म्हणजे आलो आणि मस्त पोटभर आम्ही जेवलो आहे. चला आता इथून निघूया. नमस्कार. तर आत्ता जेवणासाठी आपण मालवण किनाऱ्याला आलो होतो. हे बघा, हे वरळीचा मालवण किनारा हॉटेल आणि हा जो रस्ता जातो ना हा दूरदर्शनकडे जातो आणि माझ्या मागे जे आहे हे worli naka, अगदी या जंक्शनला असणारं हे मालवण किनारा हॉटेल. हॉटेलमध्ये आता आम्ही जेवलो आहे. सगळे मित्र आता बाहेर आलेत, प्रवीण बाहेर येतोय आणि तो आल्यानंतर आता आपण परत आपल्या कामाला आपण निघून जाऊ. तर आज आपण कामानिमित्त इकडे आलो होतो आणि मालवण किनाऱ्यावर आपण जेवायला आलो होतो. दुपारचं आता आपलं जेवण झालं आहे. हे सगळे आपले मित्र, आपले सगळा भाऊ वगैरे आहे. जेवण वगैरे छानपैकी झालं आहे आणि आता इथून आपण निघालो आहे. तर हा मालवण किनाऱ्याचा मी आज जो व्हिडिओ टाकला हा आपल्याला कसा वाटला आपण कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतो. चला बाय बाय.